दरम्यान यावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar काय म्हणालेत पाहूयात. सैन्य दलांची ताकद, राजकीय इच्छाशक्ती आणि देशवासियांची एकता म्हणजे ऑपरेशन सिंदूर. भारतानं दहशतवादाविरुद्ध कणखर भूमिका घेत पहलगाममधील हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलंय. ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले करून ते नष्ट करण्यात आले. भारताच्या तीनही दलांचं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी झालेल्या सैनिकांचं अभिनंदन करतो असं Ajit Pawar म्हणाले. भारतीय सैनिकांच्या क्षमतेवर देशाला पूर्ण विश्वास असून संपूर्ण देश एकजुटीनं त्यांच्या मागे उभा आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आता सहन केला जाणार नाही, हे ऑपरेशन सिंदूरनं पुन्हा सिद्ध केलंय असं म्हणत अजित पवारांनी सुद्धा या मोहिमेचं कौतुक केलंय. त्याचबरोबर सैन्य दलाचं सुद्धा अभिनंदन केलंय.